अभिनंदन. या पुढे थोडे.
लाईट.
अभिनंदन.
अभिनंदन. व्यवस्थित झालं ते चांगलं.
मुलगी झालेली आहे.
छान.
हा, अडीच किलोची आहे.
छान झालं.
खुश आहेत का मुलगी झाली?
हो, एकदम खुश, एकदम
हा, खुश एकदम.
हां, मुलीचे वडील मुलीचे वडील खुश दिसतात एकदम.
एकदम खुश, एकदम एकदम खुश.
हां, काय होती त्याची इच्छा?
त्यांची त्याची इच्छा होती. मुलीची.
मुलगीच पाहिजे.
हो.
हां, आणि आणि एकच मुलगी पाहिजे, परत नको काय?
मुलगी पाहिजे.
एकच मुलगी पाहिजे, परत काही नको.
काहीच नको.
काहीच नको.
अरे असे खूप कमी लोक असतात. हां, ज्यांना पहिल्याच वेळेस मुलगी पाहिजे न एकच पाहिजे आणि परत काहीच नको.
काहीच नको, आम्हाला एकच पाहिजे बस. पाहिजे बस.
हां, आजी तुम्हाला?
आजीला पाच झाल्यातच.
हां हां आणि तुम्ही कोण येतं?
मावशी.
आजीच आहे.
आजीची हा.
ही आजीच आहे ही आणि ही आजी आहे.
मुलीची मावशी आहे.
हे आजी.
हां, सगळे खुश आहेत. हां, आई तर खुश आहे, पण सगळ्यात जास्त मुलीचे वडील अ, खुश दिसले.
सगळे. हा, मुलीचे वडील.
हो, एक
हां, की फक्त एकच मुलगी पाहिजे होती आणि पुढचा काही चान्स घ्यायचा नाही, बास झालं, एका मुलीवरच खुश आहे एकदम.
एकच पाहिजे बस.
काय चेहरा दिसतोय खुश एकदम. हां.
एकदम भारी.